तर संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आमचं एक जातीचं बियाणं मारून झालंय. सुपर वाडा कोलम ना?
नाही, ओम साई.
वाडा कोलम, ओम साई. ओके, तर हे ओम साईचं आहे.
हे आपलं सुपर वाडा आहे.
हां,
होयता दाखव या बघ.
हे जे हे सुपर वाडा आहे आणि एक वाडा, एक सिंगल वाडा आहे, हे सुपर वाडा आहे.
सुपर वाडा ह्याच्यामध्ये 3 जाती आहेत. वाडा सुपर.
म्हणावी तशी शेती छान नाही झाली, जसं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं. आणि हे एवढं सगळं गवत मारून झाल्यानंतर पदरात पडलं आहे ते हेच, आणि ह्यात पण कचरा बऱ्यापैकी आहे. ठीक आहे, it's okay, it happens sometimes. So पुढच्या वर्षी आम्ही छान शेती करू असा आम्ही 100% प्रयत्न करू. आई आमची सूप कुठून तरी शोधून घेऊन आली आहे, फायनली भेटला तिला इथेच वाटतं. आणि आम्हाला हा संजू काका मदत करतोय भात जोडायला. इथे आईबापांनी हे सगळं कापून ठेवलं आहे, हे आपण उद्या येऊन मारणार आहे. सो आता हे सगळं जमा करून यात ठेवणार, पण त्याच्या आधी हे साफ करून गोणीत भरून मग ते सगळं जमा केलेलं ह्याच्यात आणून झाकून ठेवायचं आणि उद्या ऊन आलं की मारायला घ्यायचं, जसं आज मारलं. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या कंटिन्यू करूया. सगळ्यांना शुभ सकाळ. वाजलेत सकाळचे 9:15 आणि आम्ही निघालो आता शेतात जायला. सिलेंडर नेमका संपला आणि माझ्याकडे 2 आहेत, पण दोन्ही रिकामे होते, कारण लास्ट टाइम दादा कोणची वाट बघता, लास्ट टाइम मुंबईला जायचं होतं, मी नाही भरायचा कंटाळा केलेला. मग राजवीरचं नाचणीचं सत्व बनवायचं होतं, मग उठलो तसा तोडणारच होता, आधी गेलो सिलेंडर घेऊन आलो आणि संजू काका होता मदतीला. आता आज आपण गावठी कोंबड्याचं बनवणार असं सांगितलेलं, सो कोंबडा तर घेतलाय. आता पटापट पोचूया आचिरण्यात आणि मग आजच्या दिवसाची करूया सुरुवात. तर आता पोचले मी आचिरण्यात. आई बाप्पा भात कापतायत आणि मला बोलले त्या कोंबड्याची मान जी कापलेली आहे तो कोंबडा फक्त मामीकडे नेऊन ठेव आणि मामीला सांग गरम पाणी करून ठेवायला. गावठी कोंबड्याची खासियत काय असते की त्याची पिसं काढूनच मग त्याला साफ करतात. डायरेक्ट बॉयलर कोंबडीसारखी त्याची चामडी पिसांसकट काढून नाही फेकत, कारण चामडीत एक वेगळी चव असते. आणि खरं आहे ते, जर विदाऊट चामडी खाल्लं ना तर मटण वेगळं लागतं आणि चामडी टाकून खाल्लं तर मटण वेगळं लागतं. आता जे हार्डकोर नॉनव्हेज लवर आहेत कोकणातले, त्यांना गावठी कोंबड्याचं महत्त्व माहिती आहे, त्यांना माहीत असत. आणि आमच्या मामीचं नवीन घर आहे, काय माहिती आमच्या स्वप्नातलं नवीन घर स्वप्नच म्हणून राहतं. हे प्रयत्न चालू आहे, ते पडलेलं कापायलाच पाहिजे.
असं नाही ठेवायचं शेतात काही.
ओके, अरे एक नंबर.
खाले भाई.
संजू का काय आतमध्ये?
नवरदेव आहे.
बस इथे बांधावर जरा.
हो बस.
ओके, तर पप्पा इथे आता नरम नरम बारीक करतायत, हाडं हाडं माझ्यासाठी ठेवलेत. आणि आमच्या मामींनी एवढ्या मोठ्या घरात पण चूल ठेवली आहे. मग मी आता सगळ्यात आधी काय कांदा, मग ओलं खोबरं.
मग आता हे पहिला गरम भाजून घेतलंय ना.
अच्छा.
लवंग, मिरी, दालचिनी, हा खडा मसाला आणि सुकं खोबरं भाजलं.
हा खडा मसाला भाजलाय मामींनी आणि हे सुकं खोबरं.
सुकं खोबरं भाजलं.
आता हा कांदा, मग ओलं खोबरं, ह्याची पेस्ट करायची आपल्याला मिक्स करून.
कांदा आणि नंतर मग ओलं खोबरं पेस्ट करायची, त्याची पेस्ट सगळं मग मिक्स करायचं, मग ते त्याच्यात टाकायचं.
हां, वाटप.
हां, कांदा खोबऱ्याचं.
ओके, तर आता आई बाप्पांना चहा देऊन आलो. सगळं मटण मी साफ केलंय. मगाशी फक्त पप्पा 2 मिनिटं बसले आणि मला बोलले आता हे सगळं बारीक कर, मी तिकडे कापायला जातो. म्हटलं ठीक आहे. मग नरम नरम तेवढा बारीक केला, कडक होतं ते हाडं होती ती आधी मस्त सोकाटणावर हे झालंय आणि मग बारीक केलंय. आता मामी फोडणी द्यायची तयारी करतायत. आउटडोअरचा प्लॅन होता पण ऊन भरपूरच आहे. मग मामींना म्हटलं नको, लेट होईल आपल्याला जेवायला पण. मग आता मामींच्या चुलीवर तिथे पटकन सुकं थपथपीत आणि बंगो, बंगो म्हणजे रस्सा, सागोती ते का बंगो म्हणतात आमच्याकडे, किंवा सागोती पण म्हणतात. कोकणीचा प्रवास मोठा आहे मामी, कशी भेटेल? जाऊ मी फुगतो.
जरा सुवर्णा मसाला टाकतो ना, चिकन मसाला सुवर्णा बस का.
अच्छा, चिकन मसाला.
थोडीशी हळद,
हां,
मीठ नाही आणलं, जरासं मीठ झाकण काढ.
घरचा मसाला ना.
घरचा मसाला लाल
तेल टाकणार त्या हिशोबाने.
थोडंसं टाक मग मीठ. बस बस. हे तेलात परतायचं. तो गावठी कढीपत्ता आहे, तमालपत्र आहे, कांदा, आलं लसूण पेस्ट, हे खडा मसाला.
हां हां, कांदा आहे. ओके, तो खडा मसाला वाटला पण ना आपण.
हां, वाटला पण थोडा थोडा, मग ते चवीसाठी ते वरून टाकायचं थोडं.
हा, तो थोडासा टाकायचा त्याच्यात
अच्छा,
फोडणीला.
तर आता आमच्या मामी इथे फोडणी देत आहेत सुक्या मटणासाठी.
2 चमचे तेल घातलं.
हां, 2 चमचे हे तेल घातलंय
कांदा,
आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे. खडा मसाल्यामध्ये काय काय आहे?
खडा मसाला आहे, दालचिनी, लवंग नाही,
थोडं एवढं ना.
काळी मिरी, चक्री फूल, दगडफूल, नाही दगडफूल नाही, कसली ती मटण वेलची.
वेलची, चक्रीफूल, हा
थोडं थोडं.
हां, कुठलं डबं वाटणात घातलं ना मगाशी आपण ते दाखवलं ते.
वाटलेलं आहे म्हणून थोडं थोडं टाकायचं. मग ते थोडं थोडं टाकायचं.
मिरची पण टाकायला. मिरची.
टाकते पण धुमेल ना म्हणून ते.
नाही.
घरचा कढीपत्ता फ्रेश,
ओके. मामींच्या पण पाटला जरा कढीपत्त्याचं झाड आहे, त्याचं पण झाड आहे काय?
तमालपत्र. होय, तमालपत्राचं पण झालं.
आता ही फोडणी परतवून घ्यायची ना?
थोडं तो परतून घ्यायचं आणि मग आलं लसूण पेस्ट टाकायचं.
अच्छा.
थोडासा मसाला टाकून मग ते हे परतायचं.
आलं लसूण पेस्ट पण घरीच केलेली दिसते.
घरी केलं, हे आलं लसूण पेस्ट केली आहे.
अच्छा.
कांदा अजून लाल झाला नाही.
तुम्हाला कोणी शिकवलं मामी जेवण करायला?
माझी आई, दुसरं कोण शिकवणार बाबा.
तुमचं माहेर कुठे?
माहेर माझं वर्ध्याला, कुडाळ, कुडाळ तालुका वर्धे.
कुठे? वर्धेगाव.
हां, दोन भाऊ आम्ही, दोन बहिणी आणि आई वडील.
ओके. हां हां. तुम्ही किती नंबर?
आई वडील. मी 3 नंबर.
ओके. आता भाऊ कुठे असतात?
एक भाऊ दुबईला होता, तो आता आला आहे.
हां.
एक भाऊ हे झाला वारला.
अच्छा. आणि बहीण?
बहीण कुंभवड्याला दिलेली आहे, सावंत, कुंभवड्याचे सावंत.
ओके.
ते आता आलं लसूण पेस्ट घातलंय मी.
हां हां हां.
बारका भाव असतो तो तो ह्याला असतो बोरवलीला.
बोरवली. ओके. सो आता आलं लसूण पेस्ट तुपात परतून घेतल्यानंतर पुन्हा एकदा घरचा मसाला तेलात परतवायचा.
घरचा मसाला, मग थोडं कलर येईल थोडा.
हां
चवीनुसार लागला तर परत टाकायचा.
हां.
आता थोडा टाकला. आता हे
आता हे मॅरिनेशन केलेलं चिकन तेलात छान परतून घ्यायचं. मग पाणी सुटलं की त्यावर काय झाकण मारायचं ना? गावठी कोंबडा थोडासा शिजायला जड असतो ना बॉयलरपेक्षा?
जड असतो थोडा, जरा वेळ लागतो, बाकी काय नाही.
ओके.
तर जरा तेल सुटायला द्यायचं.
डायरेक्ट झाकण मारायचं ना, पाणी नाही घालायचं?
पाणी नाही घालायचं अजून. 2-3 दिवस जरा ढवळायचा हात धुवून.
ओके ओके या.
थोडं पाणी टाकू.
हां.
गरम पाणी आहे.
मटणात थंड पाणी नाही वापरत ना सहसा, चव जाते.
नाही, गरम पाणी, गरम पाणी. हे वरचं पाणी ह्याच्यात टाकूया, जरा कडकड.
तर हां.
तर या प्रोसेसने ताटावरच्या पाण्याला म्हणजे हां, बबल्स येतात, मग समजून जायचं आतमध्ये कड चांगला येतोय आणि खाली चिटकत पण नाही मटण आणि शिजतं पण छान.
म्हणजे वाफ येते.
तर हे आमच्या मामींचं पाटलादार आहे आणि मामा आमचे पोलीसमध्ये होते. सो रिटायरमेंट नंतर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलप करायला सुरुवात केलेली आणि आज बघता बघता कितीतरी नारळाची झाडं मोठी झाली आहेत, हापूस आंबे आहेत, त्यानंतर काळी मिरीच्या वेली आहेत, फणस आहेत, त्या साईडला काजूची झाडं आहेत, अजून एक काजूची बाग आहे यांची, इथे या केळी आहेत, आता हे नवीन घर झालं. सो खूप छान वाटतं असं सगळं बघून, मस्त वाटतं म्हणजे. आणि असा मामा गावी असला आणि मामाचं असं घर असलं की एक वेगळाच आनंद असतो मामाकडे यायचा. पण आता ते मामा तर नाहीत, पण आमचे हे मामा असल्यामुळे इथे आल्यावर जरा बरं वाटतं, कोणतरी हायसं वाटतं. आणि आमच्या मामी सगळी आमची उठाठेव करणं, नाश्त्यापासून ते जेवणापर्यंत सगळं बघतात, चहा पाण्याचं. सो खूप जीव लावतात या मामी मामासुद्धा. आणि मामांची मुलं पण सगळी छान आहेत, वहिनी छान आहे. ओके, आता थोडा रेस्ट चिकन शिजेपर्यंत, मग आपल्याला वाटण वगैरे कसं घालतात, बंग्याची फोडणी, ते सगळं बघायचं आहे. आता वाटण कधी लावायचं अजून?
अजून शिजलं नाही, जरासं थोडं दे, अजून शिजायचं आहे थोडं.
हां,
तिकडे टाकते आणि आपण ते ह्याचं रशाचं टाक.
रश्श्याचं करूया. तर आता आपण हे रस्सा करतोय बंगो. बंग्यासाठी पण सेम प्रोसेस ना फोडणीची मामी?
तशीच 2 चमचे तेल, खडा मसाला, चक्री फूल, कढीपत्ता, तमालपत्र.
असं वळून घ्यायचं ना?
हे परतून घ्यायचं. लाल कांदा झाला की आलं लसूण पेस्ट टाकायचं.
हां, आता काय आलं लसूण पेस्ट.
थोडा कांदा लाल झालाय, थोडासा आता आलं लसूण पेस्ट टाकायचं.
हां हां,
ती थोडी लालसर झाली की हे टाकायचं.
अच्छा. सॉरी सॉरी.
घरचा मसाला थोडा टाकायचा, म्हणजे थोडा कलर येईल.
हां,
ह्याच्यात टाकलं, ह्याच्यात टाकलं ना मम्मीने.
होय,
हो. आता ही हाडं
तर हे चिकन
तर मग सारखं झाकण मारायचं ना जरा.
काय पाहिजे?
झालं पक्कड बघ.
पकडन.
गरम असेल ना?
दिसतंय.
नाही.
नाही अजून ना?
नाही.
शिजान द्या आराम.
शिजायला 2 चमचे टाकूया.
होय.
वर्षा इकडे ठेवून आता ना ओपनच ठेवू हे, म्हणजे थोडं सुकेल.
तर आता मसाला घातलाय चवीनुसार, वाटण घातलंय. आता तिकडे चुलीवर वडे करायचे आहेत म्हणून हे आता बऱ्यापैकी शिजले. एक दोन कडी येईपर्यंत गॅसवर ठेवलंय आणि मग शेवटला कोथिंबीर घालून आपलं मटण रेडी होईल. तर रश्श्याची बारी.
ह्याच्यात काय जास्त नाही आपल्याला हे टाकायचं आहे खोबरं.
नाही हो, हे बंगो आहे तिकडेच होय.
थोडं आता ह्याच्यातलं गरम पाणी त्याच्यात टाकते, म्हणजे हे होईल.
हां,
जरासं टाकू काय खोबरं बघ, काय टाकू?
आपण फुल करणार ना टोप.
हा मग
हां, मग थोडं घाला वाटण.
बस ना.
बस बस.
वाटणाचं पाणी होतं ते टाकूया.
ओके.
हे गरम पाणी मग परत एकदा टाकते आणि वरती गरम होऊ दे, म्हणजे परत एकदा टाकता येईल.
हां, बरोबर. तर मटण सुक्का आणि मटणचा रस्सा झालेला आहे. आता कोंबडी वड्यांसाठी जे वडे लागतात ते वड्याचं पीठ आपलं सुरेखा मसालेतर्फे आपण जे देतो तेच आहे आणि आपण त्याचेच वडे करतोय. सो आता वहिनी तापतायत, तापून झालं की तेलात सोडू आणि हे वडे कसे होतात ते पण दाखवतो.
बस बस इथे इथे बस बस, तुला दाखवते.
हो बसतो.
हे तिथे ठेव, ह्याच्यात काढ. इथून असं थांब, मी तुला दुसरं टेबल आणते, मग वर ठेवायला. वर्षा तू सरक पुढे.
हो. चालतंय.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही हे कोंबडी वडे बनवू शकता. असे गरगरीत फुगतले, फक्त आग मॅनेज करता आली पाहिजे आणि पीठ छान मळता आलं पाहिजे. ऑलरेडी हे दोन काढलेत मी, आता हे दोन. आणि ही लोखंडी कढई खास चुलीसाठीच बनलेली असते. म्हणजे आलं आपलं काम. हां
म्हणा गाडी इथे कुणी लावली?
हां
आता लावली आमच्याने.
हां, मग
गाडी येते अडचण म्हटलं काय झाली, पुरी गाडी अडवल्यानंतर गाडी रस्तो.
हा अच्छा, जाऊ दे. आता मी सगळं काम आवरलंय आणि आता संजू काकाला ह्या पेंड्या काढून द्यायला मदत करतोय, म्हणजे पटापट मारून होतील, कारण स्वतःच काढून असं मारत बसलं तर वेळ जातोय बघा, कारण बांधलेल्या नाहीत. मग तो एक पेंडी मारेपर्यंत मी एक पेंडी व्यवस्थित बाजूला करून सॉर्ट करून त्याच्या हातात दिली ना की त्याला पण पटापट मारायला हेल्प होते. आणि आई पप्पांनी सकाळी तो तिकडचा कोपरा कापला, हा इथला, आणि आता तिकडे गेले. तो आडवा तेवढा आहे, ते करडा दिसतंय ना तिथपर्यंत आहे. आणि तो सेपरेट कोपरा आहे, तो सावलीमुळे हिरवा राहिला, इथे ऊन लागते तिथे पिकलाय. तुम्ही कोण म्हणाल इथे इथे दाखवतो आलो. तर मंडळी आता झालाय लंच ब्रेक आणि भात झोडलाय संजू काका बरोबर. आधी सुरुवातीला त्याला थोडं काढून दिलं, मग थोडं मारायला मदत केली. आई पप्पांनी बऱ्यापैकी आता कापून घेतले. आता आपलं जेवण आराम करेपर्यंत जे कापलेलं आहे त्याला ऊन लागतं आणि मग संध्याकाळच्या रेडीत जमेल तेवढं झोडायचं आणि बाकीचं सगळं बॅनरमध्ये ढाकून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला ते मारता येतं. आणि पाऊस आला तर पावसापासून त्याचं संरक्षण पण होतं. काल नाही नाही 3 पोती वाडा कोलमचं मिळालं आणि आता बघूया आज किती काय, अजून काय सुरुवात तशी काय चांगली नाही झाली. कालचंच आम्ही झोडतोय, बांधलं नसल्यामुळे वेळ जातो. बांधलेलं असेल तर पटापट पेंडी उचलून मारायला मजा येते, पण नसेल तर मग ते काड्या एकमेकात अडकत बसतात. आता आमचे मॉम डॅड कधी येतील, मग आम्ही कधी जाणार, कधी कोंबडी वडेचा आस्वाद घेणार. ऐक आमच्या असा वया कोणतरी गाली तेवढा बरा म्हणता.
लय फोन आहे.
फोन ताईचा शीतल ताई.
मगाशी बर्फात आपल्याला पाणी बर्फ उगीच घातल्या.
चला माझा भागला. तर आमच्या मामींच्या आजचं हे गावठी कोंबड्याचं मटण आणि रस्सा जेवायला या मंडळी. तर जेवताना सांगतो कसं झालंय पप्पांना टेस्ट करा आणि सांगा कसं झालंय.
वरी बसा तुम्ही पण. हो हो, घ्या तुम्ही. धरा.
अनिल तू नाही, श्वेताची आठवण काढली.
छान झालंय, ये ना.
छान आहे,
एक नंबर. वर्षा जाऊ.
बरं आहे. ओके, तर छान पोटभर जेवलो, अर्धा तास आराम केला आणि आता परत एकदा कामासाठी आलोय. आमची आई अजून पण आराम करते. संजू काकांनी मी पुढे आलोय, पप्पा आमच्या आधी 10 मिनिटं आलेत आणि आता पेंड्या बांधतात. चल जाऊया, जाऊया ना. तर बारदनावर जेवढं होतं तेवढं सगळं मारून झालं. आता पप्पांनी ह्या पेंड्या बांधल्यात, त्या नेऊन बॅनरवर ठेवतो, म्हणजे संजू काकाला मारतील. हे पण हे वाडा कोलम आहे की सुपर आहे. हे बघा एवढं बारीक आहे तांदूळ, सुपर वाडा कोलम. चला 4:30 वाजले.
ओके, तर भाताची कोणाक पेंडी बांधूची शिकायची असत तर ही अशी शिका. असे गवताचे दोन काड्या घ्यायच्या,
येत करायचं येत गवताचो असं गोल करून टणटणीत कंबर दिसो काही अशी.
येट झाला. मामींचं चाय पाणी बाकी वेळेत असता.
वेळात कुठला मी पडून होते आपला असा झोप आणि टुक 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 त्या मोबाईलवर कर, नाही तर मगाशी आणला असतं विचार.
तर मंडळी आजच्या दिवसाची मजुरी थोडक्यात संपत आली. आता पप्पांनी जेवढं बांधायचं होतं तेवढं बांधून झालं, तिकडे ते नेऊन संजू काकांनी मारून झालं. आता हे आईने इथे एवढं सगळं आईने एकटीने कापलंय आणि आता वेळ झालाय, त्यामुळे हे आता कवळ्या अशा जमा करायच्या आणि बॅनरवर नेऊन ठेवायच्या, नाही तर दव पडणार आता 5:30 नंतर. सो दव पडायच्या आधी परत पेंड्या ओल्या होणार, म्हणून आता हे काम उद्यावर. तर मित्रांनो आजची मजुरी मी इथेच संपवतोय. कालच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगितलंय, भाई तू खूप दुर्लक्ष करतो शेतीकडे, पहिल्यासारखी तू शेती नाही करत. खरंय, गेल्या वर्षी मी अजिबात शेतीकडे बघितलंही नाही, म्हणजे ही यावर्षी जी काही शेती आहे, कारण राजवीर पोटात होता तो, नंतर लहान होता तो, त्यात तुम्ही समजू शकता न्यू कमर बाबासाठी काय काय धावपळ असू शकते. त्यात श्वेता इथे नव्हती, ती तिकडे होती, मग इथे आली, इथे आल्यानंतर तिला काय काय हवं आहे ते बघायचं आहे, आणि परत तिचं ऑफिस आहे, माझं काम होतं वैयक्तिक. हां चालायचंच, काही गोष्टी पडतात उभ्या राहण्यासाठी, एवढं शिकलो आहे इतक्या वर्षात. सो आता हे एवढं उद्याच्या दिवसात ते तिकडचं आणि हे राहिलेलं, उद्या आपल्याकडे मत्तीला एक दोन आपल्या ताया पण असतील. सो उद्या संपेल अशी मी आशा बाळगतो की आपलं उद्या हे काम आवरेल. बघू, देवा काळजी, नाही तर परवा आम्ही आहोतच. आणि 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 मिरच्या बघायला गेलेलो, मिरचीचा भाव 50 रुपयाने वाढला आहे.
Because of पाऊस जास्त पडला त्यामुळे मिरची तशी मार्केटमध्ये अजून हवी तशी आली नाही. दादा मला स्वतःच बोलला अजून 10-12 दिवस तरी घेऊ नको मिरची, कारण पाऊस अजून पण बेभरोशी आहे, आला तर काय करशील. कारण यावर्षी त्याने त्या 80 किलो मिरच्या वाळत फेकताना मला बघितलं आहे. म्हटलं ठीक आहे, तू म्हणतोयस तसं मग नाही घेऊया. मग आता 10-12 दिवस अजून मिरची नाही. सध्या आपल्याकडे काजू, वडेपीठ, कुळीतपीठ, घावणेपीठ असं सगळं आहे. काजूला चांगला रिस्पॉन्स परत काल आला. काल तर एका सबस्क्रायबरने आपल्याकडून 5 किलो खारे काजू घेतलेत. सो ते आपल्याला पॅक करायचे आहेत. मग ते आता उद्याच्या भागात मी पॅकिंग वगैरे दाखवेन. तुम्हाला पण काजू वगैरे हवे असतील, भाजलेले चुलीवरचे काजू खूप अप्रतिम लागतात. नाही ट्राय केला असेल तर एकदा नक्की ट्राय करा. ऑर्डर करण्यासाठी 7738002260 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. कालच्या व्हिडिओने बरेच मसाल्याचे ऑर्डर आलेत, सगळ्यांना मी रिप्लाय केला आहे की मी तुम्हाला पर्सनली मेसेज करेन जेव्हा मसाला चालू होईल. सोबत गरम मसाल्यासाठी, काश्मीरी लाल पावडरसाठी आणि बेडगी पावडरसाठी सुद्धा ऑर्डर आलेत. So thank you so much. तुम्ही हा विश्वास ठेवताय, जे काय आम्हाला सपोर्ट करताय की आम्ही आमच्या कामातनं कसे उभे राहू शकतो मेहनत करून, त्यासाठी आणि आमच्या आईपप्पांना पण इथे राहण्यासाठी मला जी तुमची हेल्प मिळते त्यासाठी पण thank you. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला, मामींनी आजचं कोंबड्याचं मटण कसं केलेलं आणि तुमच्या गावी अशी चुलीवरची तुम्ही कोंबडी वडे गेलात की ट्राय करता की नाही हेही कमेंट करून सांगा. बाकी वडेपीठ कसं वाटलं तुम्हाला, जे वडे फुगलेले, आम्हाला तर माहिती आहे वडेपीठ अप्रतिम आहे, ज्यांनी यूज केले त्यांना पण माहिती आहे. तुम्हाला पण मागवायचं असेल डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, स्क्रीनवर दिसतोय नंबर, बिंदास मागवा. नाही आवडलं तर पैसे सगळे परत, ही आपली गॅरंटी. बाकी लाईक करा, चॅनल नवीन असेल तर माझ्यासारखं काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा. बाय करा.
बाय.
आई.